हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स, सगळे मजेत ना?
गाडीतून व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. तर आता आम्ही जाणार आहोत बाहेर. संडे स्पेशल ब्लॉग असणार आहे आजचा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आम्ही कुठे जाणार आहोत आणि कशासाठी जाणार आहोत ते तुम्हाला पुढे कळेलच, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग.
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago. But all will be okay, I move on each and every day. The past is where it stays, way back a year ago. I've changed for
आत्ता आम्ही पोचलेलो आहोत वारजेमध्ये. आमच्या घरापासून 10 ते 15 मिनटामध्ये वारजे हे ठिकाण आहे. तर पोचलेलो आहोत. खूप सारं ऊन आहे बघा. जरा थोडी तब्येत बरी नाही आहे माझी, म्हणून आम्ही खरं आलेलो आहोत बाहेरच. आणि स्वामी प्युअर व्हेज असं थाळीचं ठिकाण आहे. पेपरमध्ये आलेलं होतं पॅम्पलेट, म्हटलं चला जाऊया, कारण घरामध्ये पण बघा खूप सारा कंटाळा आलेला होता. तर वारजेमध्ये डॉमिनोचं जे आहे बघा, तिथेच जवळपास हे स्वामी डायनिंग हॉल आहे. प्युअर व्हेज आहे आणि खूप मस्त आणि यम्मी असं तिथलं जेवण आहे बघा. खूप अशी गर्दी वगैरे पण होती तिथे. तर पुढे बघा मेनू तुम्हाला दाखवते. स्वामी हॉटेलमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि तिथलं मेनू जे काय आहे ना ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि बऱ्यापैकी मोठं आहे हे हॉटेल. प्युअर व्हेज असल्यामुळे खरं तर आम्ही आलेलो आहोत इथे. आणि इथे काहीतरी कार्यक्रम चालू होता, त्यामुळे बरेचसे टेबल वगैरे बुक झालेलं होतं. आम्हाला प्रश्न पडलेला कुठे बसायचं. तर बघा जेवणाचं मेनू दाखवते. कोशिंबीर, रेड चटणी, ग्रीन चटणी, मस्तपैकी ताक आहे, ढोकळा आहे रव्याचा, त्यानंतर समोसा, त्यानंतर बघा इथे तळण आहे, जे समोसा पण म्हणतात ह्याला आमच्या इकडे बरेच जण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं म्हटलं जातं. त्यानंतर बघा गुलकंदची ते बासुंदी आहे, एकदम मस्त अशी टेस्टी अशी बासुंदी होती बघा. त्यानंतर हे मोहनथाळ होती स्वीटमध्ये, 2 ते 3 स्वीट होते बघा मस्तपैकी. त्यानंतर ही गट्ट्याची सब्जी, त्यानंतर ही बटाट्याची रस्सा भाजी, त्यानंतर ही मिक्स व्हेजिटेबल भाजी होती, त्यानंतर पनीर टिक्का मसाला होता. एकदम मस्त असं जेवण होतं बघा. आता बघताना व्हॉइसओव्हर करतानाच तोंडाला पाणी सुटत आहे माझ्या. त्यानंतर इथे दाल तडका आहे. त्याच्यानंतर ही गुजराती कढी होती, एकदम यम्मी आणि एकदम भारी असे बघा थाळी आहे. आणि इथे नंतर पुऱ्या पण होत्या, त्यानंतर फुलके आणि इथे बघा ही दाल भाटी वगैरे होती.
स्नॅक्समध्ये अशा प्रकारे दाल भाटी होती आणि त्यावरती त्यांनी दाल तडका वगैरे घातलेला होता, त्यामुळे आणखी जास्त यम्मी अशी टेस्ट होते. राजस्थानी, गुजराती असे आणि कुर्मा, चुरमा का कुर्मा म्हणतात त्यात, मला आठवत नाही आहे नीट, तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर बघा फुलके दिलेलं आहे. त्यानंतर पुरणपोळी एक होती बघा आणि त्यावर मस्तपैकी अशी गाईचं तूप घातलेलं होतं. त्यानंतर ही बिर्याणी होती आणि साधा भात आणि मुगाची खिचडी जी असते बघा, आपण आजारी असल्यानंतर असते ना, तशा पद्धतीने पण हे बघा मुगाची खिचडी वगैरे पण होती. तर बघा अशा पद्धतीने मस्तपैकी जेवण माझं चालू आहे. आणि खरं सांगते माझं अर्ध्याच्या वरती जेवण वगैरे झालेलं आहे आणि खूप यम्मी असं जेवण आहे आणि जास्त काही जात नाही बघा हे अशी थाळी वगैरे असल्यानंतर, पण टेस्टी असे पदार्थ होते सगळे काही आणि मस्त आहे सगळंच. आत्ता तुम्हाला स्वामींची मूर्ती दाखवली, किती सुंदर अट्रॅक्टिव्ह आहे बघा. म्हणतात ना ज्याच्या मनात भाव असते स्वामी कुठे पण भेटतात आपल्याला, तसं स्वामी मला इथं हॉटेलमध्ये भेटले असं वाटत होतं, फील होत होतं. तर बघा कार्यक्रम होतो, किती गर्दी आहे तुम्हाला दाखवलंच मी. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि खूप हेवी असं जेवण झालं आहे बघा. आणि ऊन पण प्रचंड असं पडलेलं आहे आणि खरं सांगते स्त्रियांसाठी कधीतरी अशी सुट्टी पाहिजे म्हणून मी इथं खरं हॉटेलला आलेलो आहोत. आत्ता मी पोचलेलो आहोत सोसायटीमध्ये.
मी
काय आता ह्यात पाणी घालायचंय का? का बरं घालतात पाणी?
वायपरसाठी.
वायपरसाठी.
मी आहे.
तुझं होत आधी होत ना तुझं.
इथे बघा निमिष आमचा ओतू लागत आहे.
हे असं
इंजन मध्ये पाणी नको पडायला.
हे बघ पापा कसं टाकते तसं टाक ना,
इंजन मध्ये पाणी पडलं तर काय?
काय नाही होत, पण टाकायचं कशाला.
भरलंच तुझं बसणारच नाही.
त्यात 1 लिटर पण बसत नाही, अर्धा लिटर पण नाही बसत. जेवण वगैरे करून आलो आणि आता ते गाडीत जे काही पाणी वगैरे असतं बघा वायपरसाठी ते भरलेलं आहे आणि आता जाणार आहे घरी. खूप म्हणजे काय माहिती एकदम तब्येत खराब झाल्यामुळे खरं जेवायला आम्ही गेलो, नाही तर आम्ही जाणारच नव्हतो जेवायला. आणि तनिष आहे घरी, त्याचा रात्री नाईट आउट होतो त्यामुळे रात्रभर तो जागरण केलंय, त्यामुळे घरी आहे बघा. आता उठलाय का नाही बघूया आपण घरी गेल्यानंतर. तर बघा आत्ता आलेला होता आम्ही घरी आणि आमचं तनिष बाळ काय करतंय बघूया. 1:45 वाजलेत, काय करतोय? नाही चप्पल काढ ना, सँडल कुठे काय करायला किचन मध्ये बाळ माझं उठलं का? 1:45 वाजता रात्रभर नाईट आउट आणि आता मस्तपैकी हे बघा काय केलं तनिष, कधी उठलास?
भैया भैया आज शूट चालू नाही
अर्धा तास झाला. काय केलं मग? आणि आता पाणी प्यायला लागले वे. चल तुला डाळ भात लावते मग फक्त आता.
भैया. ईशा तिथं
आता बघा मी लावत आहे कुकर, मस्तपैकी टोमॅटोचं वरण आणि भात आपला साधा लावणार आहे आणि मोठ्या कुकरमध्येच लावणार आहे, कारण की बघा एकदाच पटकन होईल असं वाटतंय. कारण मला काय माहीत असं खूप गळल्यावानी वगैरे अशक्तपणा आल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता कुकरच लावावं. आणि तनिषला खूप म्हणत होते अरे चल तू चल, पण तो यायला तयार नव्हता, कारण की तो रात्री नाईट आउटला गेलेला होता मित्रांकडे. इथे खालीच आमच्या इथेच माझी फ्रेंड आहे, तिचा मुलगा आणि तनिष सेम एजचे आहे, तर त्यांची ते नाईट आउटला मुलं गेलेली होती. तर म्हटलं जाऊ दे आता यायला तो तयार नाही, म्हटलं जाऊ दे कुकर तरी लावावं. पण चाललं होतं बाहेरनं बिर्याणी वगैरे ऑर्डर करायचं. मग रात्री त्याचं जागरण, त्यानंतर पिझ्झा वगैरे बरंचसं काही जंक फूड खाल्लेलं होतं. त्यानंतर म्हटलं नकोच आता त्याला बाहेरचं आणखी काहीतरी जंक फूड द्यायला, त्यामुळे साधं वरण भातच करावं, म्हणजे त्याची तब्येत नीट राहील बघा. कारण पिंपल्स त्याला बरे प्रचंड त्रास देत आहेत, कारण की टीनेज एजमध्ये होतच बघा पिंपल्स वगैरे खूप येतात, त्यामुळे त्याला पिंपल्स आलेले आहेत. मग थोडी त्याची हेल्थची काळजी घ्यावी लागत आहे. त्याला पाणी वगैरे भरपूर वगैरे प्यायला मी लावत असते. आणि इथे बघा आता मी टोमॅटो घालणार आहे. तेव्हा म्हणतो होता मम्मा टोमॅटो घाल, डाळ शिजताना फोडणीत वगैरे घालू नको. आणि नंतर म्हटला तो फोडणी पण नको मम्मा, साधंच मी वरण खातो, कारण की मला खूपच म्हणजे माहीत नाही असतंच बघा, रात्रभर जागरण केल्यानंतर पोरं मज्जा मस्ती करतात, दुसऱ्या दिवशी उशीरपर्यंत झोपतात, हे असं असतं. आणि काय दादा?
Myntra cash on delivery.
Cash on delivery pay नाही केलेलं आहे का?
नाही.
ठीक आहे. किती अमाऊंट?
798.
अच्छा, thank you. तर इथे बघा मिंत्रावरून पार्सल आलेलं आहे. तर नेमकं काय पार्सल आहे ते पण तुम्हाला शेअर करते मी. मिंत्रावरून पार्सल आलेलं आहे आणि तेच मी ओपन वगैरे करत आहे. आणि बघा वेगळंच काही तर पार्सल आलेलं आहे आणि ते बघूनच मला इतकं वाईट वाटलं. आणि नंतर मी बघत होते नक्की मीच मागवलेला आहे का नाही, ते ॲड्रेस वगैरे चेक करत होते, तर इथला घरचाच ॲड्रेस होता. तर इथे बघा मी वन पीस ब्लॅक कलरचा मागवलेला होता मिंत्रावरून आणि हा वन पीस खूप म्हणजे खूप वेगळा आहे, काय वेगळंच काहीतरी येऊन बसलंय बघा हे. आणि त्यात आणखी व्हाईट कलरचा आलेला आहे. आणि हा वन पीस तर मी मागवलेलाच नाहीये, तरी पण हे चुकून आलेलं आहे बघा. तर हे मला रिटर्न करावं लागणार आहे. काही तर वेगळंच येऊन बसलंय बघा हे. असं वन पीस तर मी कधी घालत पण नाही, तर हा वेगळाच वन पीस आलेला आहे. मेन म्हणजे ब्लॅक कलरच मागवलं तर हा वेगळाच आलेला आहे बघा. हे असं काही तर ऑनलाईन शॉपिंग केल्यानंतर होतं. ऍक्च्युली मला अर्जंट वन पीस हवा होता, तर हे वन पीस आलेला नाहीये, तर हे वेगळंच काही तर स्कर्टच आलेलं आहे बघा. आता हे असंच रिटर्नला रिक्वेस्ट टाकणार आहे मी. तर आता दिवस वगैरे मावळलेला आहे, मी दिवे वगैरे लावून घेते.
दिवस मावळायला आहे, म्हणलं चला देवाला दिवा वगैरे लावून घ्यावं. आणि किती छान वाटतंय बघा मंदिरामध्ये, एकदम छान असं वाटतं बघा. स्वामींची मूर्ती वगैरे पण ठेवलेली आहे तिथे, त्यामुळे एकदम प्रसन्न असं वाटत आहे बघा. आणि आता देवाला वगैरे दिवा लावून घेते मी आणि अगरबत्ती वगैरे ते पण लावत आहे. एकदम प्रसन्न असं वाटतं बघा अगरबत्ती लावल्यानंतर.
शुभं कुरु त्वं कल्याणम्.
त्यानंतर बघा जेवण वगैरे बनवलं आणि त्याच्यानंतर बघा आवरत आहे आता मी ओट्यावरचं. सकाळची जी काही राहिलेली डाळ होती ना, ते एका काचेच्या डब्यामध्ये मी काढून घेत आहे. शक्यतो काचेच्या डब्यामध्ये मी काढते, म्हणजे छान प्रकारे टिकते. उद्या ह्याचं मी वरण वगैरे बनवेन, कारण वाया कोणतीही गोष्ट घालवायला मला आवडत नाही बघा. जर ते चांगलं असेल तर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दुसऱ्या त्याचं वरण वगैरे बनवायचं. आणि हे बघा शुक्रवारी आणलेलं हे कणीस होतं आणि ते कणीस ना वाया चाललेलं आहे. 4 कणसं आणलेली होती मुलांच्या पापानी आणि 3 संपलेली होती, नाही सॉरी 2 संपलेले होते आणि 2 राहिलेले होते आणि एक वाया गेलं. कारण की स्वीटकॉर्न तसं राहतं बघा, एकदम त्याचे दाणे असतात ना ते पूर्ण वाळून जातात लगेच लगेच. एक राहिलेलं आहे, म्हणलं चला भाजून टाकावं, आता सोलत कुठे बसू म्हणून म्हणलं चला भाजूया. आणि मी काय जेवण वगैरे केलेलं नाही, कारण दुपारीच इतकं हेवी झालेलं होतं, त्यामुळे जेवण वगैरे केलेलं नाही. शेंगदाणे चटणी आणलेली होती विकतची, मला कुटायला झालं नाही, मग तेच मी एका भरणीमध्ये वगैरे काढून घेत आहे. ओट्याचं जे काही बघा सगळा राडा आहे ना ते मी आता आवरून वगैरे घेत आहे. आणि इकडे कणीस पण भाजायला ठेवलेलं आहे, अधूनमधून काम करत आहे आणि मग कणीसकडे पण माझं लक्ष आहे. उद्या बनवणार आहे मस्तपैकी खमंग असे आप्पे आणि त्यासाठी बघा मी इथे तांदूळ घेत आहे 4 वाटी. आणि तांदूळमध्ये काही घाण वगैरे आहे का ते मी चेक करत आहे, कारण स्वच्छच मी शक्यतो आणते, थोडे पैसे जास्त जाऊ दे पण स्वच्छच आणायचा माल मी प्रयत्न करत असते. पण किती पण स्वच्छ आणलं थोडंफार कुठे ना कुठे काहीतरी असतं, म्हणून मी चेक करत असते बघा हमेशा. इथे मी मोठी वाटी असते ना ते 4 वाटी मी इथे घेत आहे. तुम्हाला थोडक्यात प्रमाण मी सांगत आहे आप्प्यांचं, म्हणजे सासूबाईंची पद्धत तेच तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर इकडं आपलं कणीस वगैरे पण भाजत यायला लागलेला आहे. फ्रीजमधून मी हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ काढलेली आहे. मूठभर हरभऱ्याची डाळ त्यामध्ये मी घातलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी 2 ते 3 मुठी मी जे आपले काही उडदाची डाळ आहे ना ते घातलेले आहे. जास्त काय उडदाची डाळ घालायची नाही बघा, नाही तर चिकट असे आप्पे होतात आपले. त्यानंतर बाद 2 ते 3 वेळा मस्तपैकी तांदूळ डाळ हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. एकदम भारी असे आप्पे बनतात बघा. ही माझ्या सासूबाईंची पद्धत आहे, माझ्या माहेरी वेगळ्या पद्धतीने करतात, तर सासूबाईंची पद्धत आहे. आता हे रात्रभर मी असं भिजायला ठेवणार आहे. तर बघा त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी घालत आहे आणि त्यावरती झाकण ठेवून असंच मी रात्रभर हे तांदूळ भिजायला ठेवणार आहे.
किचनमधलं माझं सगळं काही काम झालेलं आहे बघा. आणि आता कणीस खाणार आहे मस्तपैकी आणि त्याच्यानंतर दात घासणार आहे. आता खूप अडकतं हे कणीसचं, त्यामुळे मी काय करणार आहे की दात घासणार आहे आणि मग झोपणार आहे. आणि चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. Bye, good night.